जय जिजाऊ, जय शिवराय मित्रो. महाराष्ट्रातील 360 किल्ल्यांच्या इतिहासाला जाणून घेण्याच्या जर्नीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हा एक केवळ किल्ला नाही, तर एक सन्मानाचं चिन्ह आहे. या किल्ल्याचं नाव आहे भुशांगड, जो छत्रपती संभाजी महाराजांनी बांधलेला हा गड आहे मित्र. इसवी सन 1678 मध्ये छत्रपती संभाजी महाराज यांनी त्यांच्या एका विश्वासू सरदारा सन्मानार्थ हा किल्ला बांधला होता. तो सरदार होता भूषण सरदार. संभाजी महाराजांच्या दक्षिण दिग्विजय मोहिमेदरम्यान त्याने अप्रतिम पराक्रम गाजवला होता. त्याच्या शौर्याने प्रसन्न होऊन महाराजांनी त्याला हा किल्ला बांधून दिला होता. हा किल्ला सातारा जिल्ह्यात वर्धा नदीच्या काठावर बांधला गेला होता. छत्रपती संभाजी महाराजांनी बांधलेला हा एकमेव किल्ला म्हणून या किल्ल्याची ओळख आहे. मुघलांच्या विरुद्ध लढायामध्ये या किल्ल्याने महत्त्वाची भूमिका बजावली होती. या किल्ल्याची एक रहस्यमय गोष्ट आहे मित्र. असे म्हणतात की छत्रपती संभाजी महाराजांनी या किल्ल्यावरती एक खजिना लपविला होता. ती गोष्ट आजही एक रहस्यच आहे. मराठ्यांच्या शौर्याची साक्षीदार देणारा हा किल्ला आजही जशाचा तसा उभा आहे. अशा.